या ठिकाणी नगराध्यक्ष प्रीमियर लीग सीझन 1चं समारोप होत आहे आणि खरोखर आनंद होत आहे की आपल्या मेहकरसारख्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये हे सीझन 1चं या ठिकाणी यांनी सुरुवात केली. आणि माझ्या अगोदर निसारभाईने सांगितलं की विदर्भामध्ये नंबर 1चा असा सामना पुढच्या वर्षी या ठिकाणी घ्यायचा आहे, तर त्यासाठी माझ्याकडून मी आताच बक्षीस घोषित करून देतो. यावर्षी मला आमच्या फिरोजभाईने वेळोवेळी फोन लावला आणि सांगितलं की बाबा तुमच्याकडून एखादं बक्षीस ठेवायचं आहे. मी म्हणलं ठेवून द्या. त्यांनी परत परत 4-5 वेळेस फोन लावले, त्यांनी प्रत्येक वेळेस फोन लावले. मी सांगितलं तुम्हाला जे ठेवायचं ते ठेवून द्या. त्यांनी सांगितलं काय ठेवू? मी म्हटलं तुम्हाला जे वाटलं ते ठेवा, कुठलंही असेल. तुम्ही मला जे सांगितलं ते म्हणे आम्हाला सायकल ठेवायची. मग म्हटलं ठीक आहे. तर त्यांनी सांगितलं की बाबा आता सायकल कोणती द्यायची? मी म्हटलं तुम्ही आमचे देऊळगावमाळीची एक सायकल स्टोअरचं दुकान ओपन झालेलं आहे, डॉक्टर गिरे साहेबांचं ओम सायकल स्टोअर. म्हटलं ते आपलंच आहे, तिथे जा, तुम्हाला जी सायकल पसंत येईल ती तुम्ही सायकल घेऊन या. मग त्यांनी नंतर परत फोन लावला की 4-5 हजाराची घेऊ, 5-6 हजाराची घेऊ, 8-10 हजाराची घेऊ. मी म्हटलं तुम्हाला जी आवडली ती घेऊन जा. तर त्यांनी शेवटी मला फोन का लावला की आम्हाला रेंजर सायकल आवडली आणि ती 17-18 हजारची आहे. म्हटलं ती घ्या, तुम्हाला जी वाटली ती घ्या. हे झालं ह्या वर्षीचं. आणि पुढच्या वर्षीचं की एखादी मोटरसायकल त्यांनी जी सांगितली ती बुलेट सांगितली बुलेट, ज्यांनी ती सांगितली ती जी म्हणतील ती आमचे फिरोज भाऊजी म्हणतील, ज्या गाडीला हात लावतील मोटरसायकलला ती मोटरसायकल तुमच्यासाठी मी या ठिकाणी अवेलेबल करून देईल. एवढे शब्द दोन मी त्यांना देतो. खेळाडू म्हणला की सगळ्यात महत्त्वाचा शब्द येतो, देखना है जोर बाजू एक कातिल में है. खेळ हा महत्त्वाचा असतो आणि खेळ जिंकण्यासाठी ज्याप्रमाणे महत्त्वाचा असतो त्याप्रमाणे संस्कारासाठी महत्त्वाचा असतो. की खेळामधून फक्त विजय मिळवणे हाच महत्त्वाचा गुण नाही, तर एकतेचा महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे. त्यापासून आपण एकत्र येऊन सर्व खेळाडूंनी आपले विचार एकत्र येऊन खेळाचा सगळ्यात महत्त्वाचा, जसं की आपले क्रिकेटचे दैवत म्हणून आपण ओळखतो सचिन तेंडुलकर यांनी सांगितलं की जेव्हा आपण मैदानात येतो तर मैदानात आपण सगळे बाकीचे काही हेवेदावे असतील किंवा दुसरं काही इतर मतभेद असतील ते सगळे सोडून आपण खेळाडू म्हणून मैदानात आलं पाहिजे. आणि खेळाडू जेव्हा मैदानात येतो तो इतर सर्व गोष्टी विसरून जातो, फक्त खेळ हाच त्याच्या समोर ध्यास असतो.
तशाच पद्धतीने या खेळाडूंनी बाकीचे इतर मतभेद सगळे विसरून खेळ हा सर्वात सर्वात महत्त्वाचा मानून एकतेचं जे प्रतीक असतं खेळामध्ये की आपण एकत्र आलं पाहिजे, एकत्र येऊन आपल्या टीमसाठी मेहनत घेतली पाहिजे, तशाच पद्धतीचं या ठिकाणी मला दिसलं. या ठिकाणी आपण प्रत्येकाने मेहनत घेतली, आपला संघ विजयी होण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले. प्रयत्न कधी कमी होतात, कधी जास्त होतात. यावेळेस आपण दुसऱ्या क्रमांकाला आलो, तिसऱ्या क्रमांकाला आलो, चौथ्या क्रमांकाला आलो, परत हे क्रमांक बदलत असतात. राजकारणात कधी कोणी विजय होतो, कधी पराजित होतो, परत दुसऱ्या वेळेस दुसरा विजय होतो, परत पराजित होतो, हे चालूच असतं. त्याच पद्धतीने या ठिकाणी जो संघ विजयी झाला त्याला खूप साऱ्या शुभेच्छा, जो उपविजयी झाला दुसऱ्या क्रमांकाचा त्यालाही पुढच्या वेळेस प्रथम पारितोषिक मिळावं यासाठी शुभेच्छा देतो आणि या आयोजक टीमचं खरंच अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो की त्यांनी एवढं चांगलं आयोजन या ठिकाणी केलं. आमचे नटू सेठ असतील, त्यांनी खरोखर सगळ्या जेवढे व्यक्ती आले किंवा त्याही अगोदर जेव्हा माझी गाडी गेटवर आली तेव्हाच सांगितलं की हे आयोजन कशा पद्धतीने झालं, नटू सेठनं कशा पद्धतीने मेहनत घेतली आणि सगळं या ठिकाणी आयोजन करून या प्रीमियर लीगचं या ठिकाणी यशस्वीरित्या या ठिकाणी साजरा केला. त्याबद्दलही सगळ्यांचं खरोखर या सगळ्या प्रमुख व्यक्तींच्या माध्यमातून मी स्वागत करतो आणि माझ्या दोन शब्दांना अल्पविराम देतो.